भिवंडी तालुक्यातील सामाजिक शैक्षणिक उपक्रमामध्ये अग्रेसर असणाऱ्या निर्माण फाउंडेशन यांच्या वतीने नुकताच धामणगाव, भिनार व कशिवली परिसरातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्यांचे वितरण करण्यात आले. त्यामध्ये स्कूल बॅग व विविध वस्तूंचा समावेश होता. उपक्रमाचे आयोजन निर्माण फाउंडेशनचे विद्यमान अध्यक्ष तथा भाजपा उत्तर मंडळ भिवंडी ग्रामीणचे अध्यक्ष तथा माजी सरपंच युवा नेते निलेश दादा गुरव यांच्या पुढाकाराने करण्यात आले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळावे आणि त्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण व्हाव्यात या उद्देशाने हा उपक्रम पार पाडला. यावेळी संपूर्ण गावातील ग्रामस्थ व शिक्षक व स्थानिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावण्याचा झाला होता. ग्रामीण भागातील विद्यार्थी पुढे जावे, नावलौकिक मिळवावे यासाठी निर्माण फाउंडेशनचा हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला आहे. या संपूर्ण शैक्षणिक उपक्रमाबद्दल निर्माण फाउंडेशनचे विद्यमान अध्यक्ष निलेशदादा गुरव यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्रामध्ये अशा अनेक सामाजिक संस्था आहेत का त्या काम करतात आणि त्यामध्येच निर्माण फाउंडेशन सुद्धा एक पाऊल पुढे आलेलं आहे. या क्षेत्रामध्ये काम करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे. खरं तर या निर्माण फाउंडेशनचं बोधवाक्यच आहे, या बॅनरवर लिहिलेले आहे, सेवेची संस्कृती, शिक्षणाचा प्रकाश आणि आरोग्याचं बळ. आणि या तीन तत्वावर आम्ही निर्माण फाउंडेशनची स्थापना केलेली आहे. आम्ही एक दिवस प्रशांतजी, आमचे संस्थापक मंदारजी लेले असतील, आम्ही एक दिवस बसलो होतो आणि आमची टीम होती, आम्ही या संस्थेचे सदस्य आहोत, हे आम्ही बसलो होतो आणि आमची अशीच चर्चा झाली की राजकारण तर आपण करतोच, पण राजकारणाच्या जोडीला आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजासाठी काहीतरी आपलं देणं लागतं आणि या तत्वावर आम्ही या सामाजिक संस्थेची निर्माण फाउंडेशनची स्थापना केली. आणि आम्ही प्रथम शिक्षणाचा प्रकाश याच्यावर आता जवळजवळ 3 महिने झालेले आहेत. या 3 महिन्यामध्ये आम्ही अनेक कार्यक्रम घेतले. आम्ही जवळजवळ 1000-1200 बॅग आम्ही वाटप केले आहेत माझ्या जिल्हा परिषद गटा याच्यामध्ये, शाळेमध्ये आणि तिथल्या आजूबाजूच्या गावांमध्ये, गोरसे सावंदे शाळेत पण आम्ही वाटप केलं. तुम्ही विद्यार्थी म्हणजे देशाचे भविष्यात, आम्ही प्रथम तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी काहीतरी करावं अशी आमची एक भावना जागृत झालेली आहे. आणि मी या संस्थेमध्ये जे जे सदस्य आहेत यांचे मी आभार व्यक्त करतो की एक चांगली संकल्पना त्यांनी ठेवली आणि त्यांच्या जोरावर मी हे कार्य सुरू केलेलं आहे. आम्ही सर्वांनी कार्य सुरू केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये असे या निर्माण फाउंडेशनच्या माध्यमातून जे जे काही गोष्टी असतील, जे सामाजिक उपक्रम असतील, मेडिकल कॅम्प असेल किंवा आरोग्याच्या गोष्टी असतील, निसर्गपूरक काही गोष्टी असतील, त्याच्यावर आम्ही काम करण्याचा निर्धार केलेला आहे. आणि कुणालाही कधी कुठल्या गोष्टीची जर गरज लागली, मग ते दवाखाना असो की कुठलीही गोष्ट असू दे, त्याच्यासाठी निर्माण फाउंडेशनच्या वतीने ते अध्यक्ष या नात्याने आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. आपण सर्वांनी इथे उपस्थिती दाखवल्याबद्दल सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
क्षेत्राबरोबरच सामाजिक क्षेत्रातील त्यांचं काम अतिशय मोलाचं चालू आहे. त्यामुळे अशी संकल्पना आम्ही मांडली की आपण जर एवढं समाजकार्य करतो तर त्याला कुठेतरी एका संस्थेची जोड भेटली पाहिजे, जेणेकरून आपण सर्व तालुक्यात असेल नंतर जिल्ह्यात आपापल्या जे समाजकार्य सुरू आहे हे आपण अतिशय जोमाने वाढवू. गुरव साहेबांचं शैक्षणिक याच्यामध्ये योगदान खूप चांगलं आहे. आमच्या कवाड गावामध्ये आपण बघितले असाल की आता जिल्हा परिषद शाळा आमची नव्याने उभारली गेली, त्यामध्ये गुरव साहेबांचं अतिशय योगदान आहे. मी कवाड शाळेचा अध्यक्ष या नात्याने तुम्हाला सांगतो की जेव्हा पण आम्हाला शाळेसाठी कोणतीही मदत लागली, कधीही गुरव साहेबांनी आजपर्यंत नकार दिलेला नाही. ज्या काही आम्ही मागणी केल्या सर्व मागण्या आमच्या पूर्ण झाल्या. त्यामुळे त्यांना शिक्षणाबद्दल खूप आवड आहे. तर त्यामध्ये त्यांनी आता शैक्षणिक साहित्य असेल, बाकी काही शिक्षणाशी संबंधित गोष्टी असतील त्या कवाड शाळेला पुरवल्या. तसेच इतर समाजामध्ये आपण बघतो की त्यांनी आज शैक्षणिक याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. आरोग्य जे काय आता प्रॉब्लेम येत असतील ते त्यांनी अतिशय रुग्णांना मदत केली वेळोवेळी. समाजसेवा तर त्यांच्याकडून सुरू आहे. तर त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. व आज भिनार जिल्हा परिषद शाळा येथे आपण जे काही शैक्षणिक साहित्य वाटप करतोय तर याचा आदर्श घेऊन आता आपण जे विद्यार्थी इथे आहात तर आपणही मनाशी कुठेतरी आपण एक गाठ बांधली पाहिजे की आपण मोठे होऊन आपल्या गावात आपल्यातर्फे काहीतरी वाटप झालं पाहिजे. आपण ज्या समाजासाठी देणं लागतो त्यासाठी आपण समाजासाठी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. मी पुन्हा एकदा निलेश गुरव साहेबांचे आभार व्यक्त करतो व उपस्थित सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
आपल्या समाजामध्ये खरोखर शिक्षणाचा कुठेतरी आता आपण इतरामध्ये जातोय, पिछड्यामध्ये पण आज आमचा समाज उद्देशून असा बोलण्याचा उद्देश आहे का इतर लोक शिकतायत आणि आता आम्ही पिछड्यामध्ये चाललोय, म्हणजे शिक्षणापासून कुठेतरी वंचित किंवा शिक्षणाकडे आम्ही दुर्लक्ष करतो. खरोखर आमचे इथे सगळे जमलेले आहेत, त्या पूर्ण व्यासपीठाला अशी विनंती आहे तर आज आपण खरोखर या गोष्टीवर आता इथं बघा, पहिले 150ची उपस्थिती असायची, आज 53 मुलं आहेत. कशुलीची परिस्थिती तर फार बिकट बघितली, 22 का 20 मुलं होती. आज तिथे शासन आपल्याला कोणत्या हिशोबात शिक्षक देईल? आम्ही पहिले खरोखर एवढं भांडत होतो ना, जेव्हा मी सरपंच होतो किंवा असे शिक्षक, 5 शिक्षक तर 5च पाहिजेत, एवढे आम्ही एक करत होतो. पण आता कुठेतरी आपण गावकऱ्यामध्ये जागृत निर्माण करायला लागलं आपण कार्यकर्त्यांनी, तर आपण सगळं फुकट भेटते. आता BMCच्या शाळेमध्ये फुकट भेटते, युनिफॉर्म सगळा, दप्तर वगैरे सगळा, पण तिथं शिक्षण आपल्याला व्यवस्थित मिळत नाही ना. खरोखर हे जिल्हा परिषदचे जे काही शिक्षक आहेत त्यांनी पण या गोष्टीवर लक्ष द्यावं लागेल. म्हणून एवढीच विनंती आहे का सगळे आम्ही पुढारी आहे इथे, त्यांनी सगळ्यांनी खरोखर घरोघर फिरून इथं पटसंख्या वाढवून आणि आपल्या शाळेचे चांगलं कुठेतरी सुशिक्षण होईल एवढा प्रयत्न करावं. आता माझी दोन मुलं इंग्लिश मिडियममध्ये होती, त्यांना नाही इंग्लिश येत होतं तर नाही मराठी येत होतं. आज त्यांना मी मराठी मिडियममध्ये टाकलं, म्हणजे आपल्या हायस्कूलमध्ये गावातले. मुलगी चांगल्या टक्क्याने पास झाली. आता तिथं मी चेअरमॅन आहे, त्या हिशोबात तिच्यावरती जास्त लक्ष देतात. असं पण नाही का इतर मुलांना कमी, पण खरोखर आहे मराठीमध्ये आपण मराठीमधनं आता इथनं शिकून मुलं काही इंजिनियर झाली, डॉक्टर झाले. इंग्लिश मिडियमला टाकणं हे खरोखर माझ्या मते तरी एक आमच्या लोकांची ना आमची गैरसमज आहे ना. ती सगळे पालकांना जेव्हा वेळेस तुम्ही पालक सभा असेल तेव्हा आम्हाला बोलवा, आम्ही त्यांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करू. जसं आम्ही त्या हायस्कूलवरती करतो, थोडंफार आमचं पण ऐकतात पालक. इथं कुठल्याही परिस्थितीत आपल्याला पटसंख्या वाढवण्याचा प्रयत्न करतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूचं वाटप करणे, एकंदरीत या संस्थेचा उद्देश काहीतरी समाजाला परिवर्तित करणं किंवा समाजात परिवर्तन घडवणं, समाजाला आपल्याकडून काही देता येईल ते देणं, हा उद्देश असल्याचं आपल्याला स्पष्ट दिसतं. कारण सकाळपासून त्यांची जी हे चालू आहे उपक्रम, ते वाटतच आलेत, वाटतच आलेत, वाटतच आलेत. एक आपल्या मराठीत म्हण आहे की देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं, देता देता एक दिवस देणाऱ्याने आपले हातच द्यावे. याचा अर्थ असा आहे की त्याचे हात तोडून नाही घ्यायचे आहेत आपल्याला, त्याचे हात आपण म्हणजे त्याचा जो अनुकरण आहे तो आपण करायचा आहे की आज आपण घेतो, ज्या दात्याकडून आपण घेतो, उद्या आपले हात देणारे व्हावेत, हा त्याचा उद्देश आहे. माझ्या ह्या पिढीला ह्याच उद्देशाने त्यांचं जे आत्ताचं जे त्यांचं दातृत्व आहे ते पुढे जाऊन ह्या लोकांना, या माझ्या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना चांगला देशाचा एक पिलर बनवून किंवा एक युवा युवती एक देश घडवण्यात उपयोग येईल या कामात त्यांचा फार मोठा वाटा आहे निर्माण संस्थेचा, असं मी समजेल. आणि हे करत असताना श्यामजींनी सांगितलं आता की गावचा इतिहास काय आहे. 280 प्लस विद्यार्थी, 5 इमारती, सात शिक्षक सात वर्गाला, एक हेडमास्तर प्लस, अशी अवस्था शाळेची होती. त्यावेळेला या शाळेला कॉम्पिटिशन नव्हता. कुठल्याही शाळेला चॅलेंज, ओपन चॅलेंज असायचा आपल्या विद्यार्थी शिक्षकांचा की कोणताही विद्यार्थी घ्या, आम्ही तुमच्या विद्यार्थ्याशी टफ करू, लढायला तयार आहे, काही क्वेश्चन विचारा त्या अभ्यासक्रमातले. एवढी पात्रता निर्माण केलेली शिक्षकांनी. पण आज आपण इंग्रजी, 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 इंग्रजीमध्येच गेलो आणि कुठेतरी आपण मराठीला दुरावल्यासारखे झालो. ठीक आहे, परिस्थितीनुसार आपल्याला बदलायचं आहे. आंतरराष्ट्रीय भाषा म्हणून इंग्रजी नको पाहिजे, ती आपल्याला हवीच आहे. पण याचा अर्थ असा नाही की मी मराठी सोडून द्यायचं आहे. मराठी तर ती माझी मातृभाषा आहे. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे त्याची मुलं आज प्रगती का झाली? ती मातृभाषेत शिकतात, समजण्यासाठी लवकर अवगत होते त्यांना, म्हणून मातृभाषा हवी आहे. पण इंग्रजी पण नाकारू नका. आज मला एक असं वाटतं की शासनाने सगळ्याच शाळा सेमी इंग्रजी कराव्यात.